रोज 10,000 पावलं चालण्याचं ध्येय हे तर आपण नेहमीच ऐकतो, नाही का? पण या आकड्याच्या पलीकडे जाऊन फक्त चालण्याच्या सवयीचा आपल्यावर किती खोलवर परिणाम होऊ शकतो? चला, आज आपण या स्रोताच्या आधारे या साध्या वाटणाऱ्या क्रियेमागील असामान्य शक्तीचा शोध घेऊया. तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? आपण एका अविश्वसनीय प्रवासापासून सुरुवात करू, मग चालण्यामागे नेमकं काय विज्ञान आहे ते समजून घेऊ, त्यानंतर आपल्या रोजच्या चालण्यात कोणते अडथळे येतात ते ओळखू आणि शेवटी यावर उपाय म्हणून एक नवा चांगला मार्ग कसा तयार करता येईल यावर नजर टाकू. चला, जीन बेलिवो यांच्या एका विलक्षण कथेने सुरुवात करूया, ज्यांनी चालण्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं.
ऐकायला थोडं विचित्र वाटेल खरंय, पण हे घडलं होतं. एका देशातून दुसऱ्या देशात पायी प्रवास करताना तिथल्या पोलीस प्रमुखाने त्यांना तुरुंगात झोपण्याची परवानगी दिली. पण गंमत म्हणजे सकाळी जेव्हा ते निघायला तयार झाले तेव्हा तो प्रमुख तिथे नव्हता आणि पहारेकरी काही त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. आणि त्यांचं ध्येय काय होतं, तर संपूर्ण पृथ्वीची पायी प्रदक्षिणा करणे. विचार करा, यासाठी त्यांना कधी तंबूत, कधी अनोळखी लोकांच्या घरात, तर कधी चक्क तुरुंगातही झोपावं लागलं. हा प्रवास त्यांच्या दृढनिश्चयाची एक अविश्वसनीय कहाणी आहे.
आता जीन यांचं उदाहरण तर खूपच मोठं आहे, पण विचार करा, आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी रोजच्या जगण्यात थोडंसं चालणंसुद्धा काय करू शकतं? आरोग्यावर आणि आपल्या मानसिकतेवर त्याचा काय परिणाम होतो? ठीक आहे, चला तर मग यामागचं विज्ञान पाहूया. जेव्हा आपण चालायला लागतो तेव्हा आपल्या शरीरात आणि मनात नक्की काय बदल घडतात? चालण्याची सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? याचा परिणाम लगेच दिसायला लागतो. म्हणजे फक्त एका फेरफटक्यानेही आपला मूड सुधारतो आणि चिंता कमी होते. काही आठवड्यांतच शरीरातील रक्तवाहिन्या अधिक कार्यक्षम बनतात. काही महिन्यात रक्तदाब नियंत्रणात येतो आणि वर्षानुवर्ष चालत राहिल्याने हाडांची ताकद टिकून राहते. आणि थांबा, फायदे इथेच संपत नाहीत. नियमित चालण्यामुळे वजन नियंत्रणात राहतं, टाईप 2 डायबिटीजचा धोका कमी होतो, अनेक प्रकारच्या कॅन्सरचा धोका कमी होतो आणि इतकंच नाही तर स्मृतिभ्रंशासारख्या आजारांचा धोकाही कमी होतो. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की चालणं हा एक अत्यंत सोपा आणि सहज उपलब्ध असलेला व्यायाम आहे. यासाठी महागडी उपकरणं किंवा जिमची गरज नाही. आणि संशोधनानुसार 10,000 पावलांचा आकडा गाठणंच महत्त्वाचं नाही, तर रोजच्या पावलांमध्ये होणारी कोणतीही वाढ फायदेशीर ठरते. मग आता एक प्रश्न उभा राहतो. जर चालण्याचे फायदे इतके स्पष्ट आहेत आणि ते इतकं सोपं आहे, तर मग लोकांना जास्त चालण्यापासून कोणती गोष्ट रोखते? याचं उत्तर फक्त वैयक्तिक निवडीमध्ये नाही, तर आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीत दडलेलं आहे.
आणि इथेच खरा संघर्ष सुरू होतो. अनेकदा आपली शहरं आणि गावं चालण्याला प्रोत्साहन देण्याऐवजी ते अधिक कठीण बनवतात.
हे समजून घेण्यासाठी शहराच्या रचनेकडे बघण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन पाहूया. एकीकडे आहे वाहन केंद्रित रचना, जिथे महामार्ग आणि मोठ्या रस्त्यांवर भर दिला जातो, आणि दुसरीकडे आहे पादचारी स्नेही रचना, जिथे पदपथ, उद्यानं आणि चालत पोचता येतील अशा सुविधांवर लक्ष केंद्रित केलं जातं.
यामुळे काय होतं, तर अनेक अडथळे उभे राहतात. फिरायला सुरक्षित आणि स्वच्छ पदपथांची कमतरता असते. घर आणि बाजारपेठ वेगवेगळ्या ठिकाणी असल्यानं चालत जाणं अशक्य होतं आणि उद्यानांपर्यंत पोहोचण्याचे मार्गही अनेकदा वाहनांनीच भरलेले असतात.
हाँगकाँगमधील एका अभ्यासात एक इंटरेस्टिंग गोष्ट समोर आली. ज्या भागात चालणं सोपं होतं, तिथले ज्येष्ठ नागरिक कमी एकटेपणा आणि जास्त समाधान अनुभवत होते. म्हणजे चालण्यायोग्य परिसर आपल्या सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
पण चांगली गोष्ट ही आहे की ही परिस्थिती बदलता येते. जगभरात अनेक ठिकाणी सकारात्मक बदल घडवले जात आहेत. चला, त्यावर एक नजर टाकूया. उदाहरणार्थ, व्हँकुव्हर शहराने काय केलं बघा. त्यांनी एका व्यस्त रस्त्याला वाहनांऐवजी माणसांना प्राधान्य देणाऱ्या जागेत रूपांतरित केलं. हा एक खूप मोठा आणि धाडसी बदल होता.
आणि ह्याचा परिणाम थक्क करणारा होता. या ग्रीनवेजवळ राहणाऱ्या लोकांनी त्यांच्या रोजच्या गाडीच्या वापरात तब्बल 23% घट केली.
एवढंच नाही, तर त्यांच्या वैयक्तिक ग्रीनहाऊस गॅस उत्सर्जनातही 21% कपात झाली. यावरून हे स्पष्ट होतं की अशा बदलांचा पर्यावरणावरही थेट सकारात्मक परिणाम होतो.
पण बदल घडवण्यासाठी नेहमीच एवढ्या मोठ्या प्रकल्पांची गरज नसते. अगदी छोटे प्रयत्नही खूप मोठा फरक घडवू शकतात. वर्मॉन्टमधील बेथलसारख्या लहान शहराचं उदाहरण हेच दाखवून देतं.
तिथल्या स्थानिक लोकांनी येऊन काय केलं, तर फक्त झेब्रा क्रॉसिंग रंगवले आणि पदपथाचा थोडा विस्तार केला. या अगदी सोप्या बदलांमुळेही त्यांच्या शहराचा मध्यवर्ती भाग जास्त चालण्यायोग्य आणि सुरक्षित बनला.
आता आपण पुन्हा एकदा जीन बेलिवो यांच्याकडे येऊया. त्यांचा तो महाप्रवास आठवतोय? तुम्हाला कल्पना आहे की आपला संपूर्ण प्रवास पूर्ण करण्यासाठी ते तब्बल 75,000 किलोमीटर चालले होते? हा आकडाच अविश्वसनीय आहे.
अर्थात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपल्याला हजारो किलोमीटर चालण्याची गरज नाहीये. पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते. वैयक्तिक पातळीवर उचलेले एक छोटं पाऊल किंवा आपल्या परिसरात चांगल्या बदलासाठी उचलेले एक सामुदायिक पाऊल किती मोठा फरक घडवू शकतं, याचा विचार करायला हवा.